नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे की आपण डिजीलॉकरमध्ये साइन इन कसे करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून जर तुम्ही डिजीलॉकर या ॲप्लिकेशनचा वापर केला नसेल आणि तुम्ही तुमचं युजर नेम आणि तुमचा सिक्युरिटी पिन जर विसरून गेले असाल तर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती घेऊ की आपण डिजीलॉकर या ॲप्लिकेशनमध्ये साइन इन कसे करू शकतो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि डिजिटल माहितीसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजची ही व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, डिजीलॉकर ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करण्यासाठी आपल्याला डिजीलॉकर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. गेट स्टार्टेड या खाली दिलेल्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की साइन इन करायचं ऑप्शन आहे आणि नवीन अकाउंट क्रिएट करायचं सुद्धा ऑप्शन आहे. मित्रांनो, डिजीलॉकर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही तुमचं अकाउंट अजूनपर्यंत तयार केलं नसेल तर मी या विषयावर एक व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर बनवलेली आहे. ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही डिजीलॉकर या ॲप्लिकेशनमध्ये तुमचं एक अकाउंट तयार करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहू की डिजीलॉकर ॲप्लिकेशनमध्ये आपण साइन इन कसे करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी साइन इनच्या या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो तीन ऑप्शन देण्यात आले आहे. मोबाईल नंबरचा वापर करून तुम्ही तुमच्या डिजीलॉकर अकाउंटमध्ये साइन इन करू शकता. त्यानंतर युजर नेमचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर आधार नंबरच्या माध्यमातून तुम्ही डिजीलॉकर अकाउंटमध्ये साइन इन करू शकता. तर हे तीन ऑप्शन या ठिकाणी देण्यात आले. तर मित्रांनो, मोबाईल नंबर जर तुम्हाला लक्षात असेल तर मोबाईल नंबरच्या माध्यमातून तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करू शकता. युजर नेम जर तुम्ही विसरून गेले असेल आणि तुमचा 6 डिजिट सिक्युरिटी पिन जर तुम्ही विसरून गेले असेल तर या ठिकाणी फॉरगेट सिक्युरिटी पिन या ऑप्शनचा वापर करून तुम्ही तुमचा नवीन पिन सेट करू शकतात आणि डिजीलॉकर ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करू शकता. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी आधार नंबरच्या माध्यमातून डिजीलॉकर ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करणार आहोत. तर या ठिकाणी आधार नंबरचं हे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की UIDAI कडून तुमच्या आधार नंबरला रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा तुम्हाला या बॉक्समध्ये लिहायचा आहे आणि त्यानंतर ही माहिती व्यवस्थित लिहून झाल्यानंतर या ठिकाणी सबमिट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी व्हेरीफाय सिक्युरिटी पिनचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी 6 डिजिट सिक्युरिटी पिन हे तुम्हाला लिहायचं आहे. परंतु जर तुम्ही तुमचा सिक्युरिटी पिन विसरून गेले असाल तर या ठिकाणी फॉरगॉट सिक्युरिटी पिन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची जन्मतारीख या ठिकाणी सेट करायची आहे. डेट, मंथ आणि इयर जन्मतारीख तुमची या ठिकाणी सेट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सेट सिक्युरिटी पिन म्हणजे या ठिकाणी नवीन 6 डिजिट सिक्युरिटी पिन या ठिकाणी तुम्हाला सेट करायचा आहे. तुमच्या लक्षात राहील असा 6 अंकी सिक्युरिटी पिन या ठिकाणी तुम्हाला सेट करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी डिजीलॉकरचे काही नोटिफिकेशन आहे, त्या नोटिफिकेशनला तुम्हाला अलाउ करायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही तुमच्या डिजीलॉकर अकाउंटमध्ये सक्सेसफुल साइन इन होऊन जा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर बऱ्याच दिवसानंतर डिजीलॉकर या ॲप्लिकेशनचा वापर करत असाल आणि तुम्ही साइन इन करण्यामध्ये तुम्हाला अडचणी येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही आधार नंबरच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या डिजीलॉकर ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच ऑनलाईन सरकारी आणि डिजिटल माहितीसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.